Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
कळंबोलीत राष्ट्रीय कायदा महोत्सव साजरा. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती प्रसन्ना बी वरले यांची उपस्थिती. कळंबोलीतील केएलई सोसायटीच्या केएलई कॉलेज ऑफ लॉद्वारे आयोजित स्पार्कल 5.0ने नॅशनल मूट कोर्ट स्पर्धा आणि राष्ट्रीय ग्राहक समुपदेशन स्पर्धेद्वारे कायद्याच्या क्षेत्रातील उत्कृष्ट कलागुणांचे प्रदर्शन केले. स्पर्धेचा दुसरा टप्पा उपांत्यपूर्व, उपांत्य आणि अंतिम फेरीचा समावेश असून सहभागी संघांकडून कठोर कायदेशीर युक्तिवाद आणि धोरणात्मक वकिली करण्यात आली. अंतिम फेरीसाठी न्यायाधीशांच्या प्रतिष्ठित पॅनलमध्ये न्यायमूर्ती एन. आर. बोरकर, मुंबई उच्च न्यायालयाकडून डॉक्टर व्यंकटराव, IIULR गोवाचे कुलगुरू आणि न्यायमूर्ती ए. के. मेनन, मुंबई उच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायाधीश यांनी सखोल मूल्यमापन प्रक्रिया सुनिश्चित केली. राष्ट्रीय मूट कोर्ट स्पर्धेचे विजेते NMIMS हैदराबादचे होते. उपविजेते ख्रिस्त लवासाचे होते. क्लायंट समुपदेशन स्पर्धेत GLC Mumbai विजेते म्हणून उदयास आले. त्यानंतर University Institute of Legal Studies, Punjab University, Chandigarh हे उपविजेते ठरले.
KLE सोसायटीद्वारे आयोजित या विधी महाविद्यालयाच्या स्पार्कल 5.0 या कार्यक्रमात सामील होताना मला अतिशय आनंद झाला. या निमित्ताने महाविद्यालयाने राष्ट्रीय स्तरावरील मूट कोर्ट स्पर्धा आणि काउन्सिलिंग स्पर्धा यांचं आयोजन केलं. या स्पर्धेसाठी देशातील विविध भागातील विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदवला. अगदी दूरवरच्या राज्यातूनही विद्यार्थी प्रतिनिधी या दोन्ही या स्पर्धांमध्ये सामील झाले आणि मला जे सांगण्यात आलं की सर्व स्पर्धकांनी अत्यंत उत्तम पद्धतीने आपला प्रतिसाद नोंदवला. या स्पर्धांमधील विजयी विद्यार्थ्यांचं मनापासून अभिनंदन आणि जे यावेळी यशस्वी होऊ शकले नाहीत त्यांनी ना उमेद व्हायचं काही कारण नाही. त्यांनी अधिक प्रयत्न केले तर निश्चितच पुढच्या वेळी ते या स्पर्धेत चांगलं उत्तम यश संपादन करतील. आणि आज तुमची तयारी थोडीशी कमी पडली म्हणून इतर स्पर्धक पुढे गेले असं तुम्ही मानायला हरकत नाही. पुढच्या वेळी अधिक तयारी करून तुम्ही देखील उत्तम यश संपादन करू शकाल. तेव्हा त्या स्पर्धकांना, विद्यार्थ्यांना, विद्यार्थी प्रतिनिधींना माझ्या शुभेच्छा. महाविद्यालय अशा पद्धतीच्या या स्पर्धा आयोजित करतं, त्यामुळे विद्यार्थ्यांना चालना मिळते. विधी व्यवसायाकडे अधिक सजग दृष्टीने कसं पाहिलं गेलं पाहिजे, काय तयारी केली पाहिजे, यशस्वी विधिज्ञ म्हणून आपण न्यायालयात काम करताना कुठल्या तत्वांचं पालन केलं पाहिजे, कशा पद्धतीने न्यायालयात आपली तयारी असली पाहिजे, या पद्धतीचं मार्गदर्शन आपल्या या स्पर्धांमधून होतं. या स्पर्धांमध्ये जे परीक्षक असतात किंवा इतर मान्यवर मंडळी आपल्याला त्या निमित्ताने मार्गदर्शन करतात, हे मार्गदर्शन आपल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी अत्यंत मोलाचं आहे. आणि मी नेहमी असं म्हणतो की विद्यार्थ्यांमध्ये असलेली ही ऊर्जा ही फार मोठ्या प्रमाणावरची प्रचंड अशी सळसळणारी ऊर्जा या विद्यार्थ्यांमध्ये आहे. फक्त या ऊर्जेला एक सकारात्मक पद्धतीने चालना देण्याची गरज असते आणि अशा प्रकारच्या उपकरणामुळे ती चालना विद्यार्थ्यांना मिळू शकेल. आणि आजचे हे विद्यार्थी उद्या यशस्वी विधिज्ञ म्हणून न्यायालयात काम करतील. आमच्या या न्यायदान व्यवस्थेत येणारा जो आमचा पक्षकार वर्ग आहे त्याला ते आपल्या आपल्या विधी शाखेमध्ये कमवलेल्या ज्ञानाने, आपल्या अनुभवाने त्याला ते उत्तम पद्धतीने न्याय मिळवून देतील. त्या कार्यात त्यांना मी शुभेच्छा देतो. यातील काही विद्यार्थी कदाचित न्यायदान संस्थेतही जातील. त्यांनी या पद्धतीने आपली तयारी चालू ठेवून न्यायदानाच्या व्यवस्थेत देखील जर ते न्यायाधीश म्हणून गेले, न्यायमूर्ती म्हणून गेले तर त्यांनी तिथेही आपलं योगदान द्यावं आणि ते चांगल्या पद्धतीने योगदान देतील अशी मला खात्री आहे. माझ्या त्यांना शुभेच्छा आहे. महाविद्यालयाने या उपक्रमाचं आयोजन केलं त्याबद्दल महाविद्यालयाचे पुन्हा एकदा आभार, सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन. आणि जसं मी नेहमी म्हणतो की हा एक अत्यंत पवित्र असा व्यवसाय आहे, त्यामुळे या व्यवसायाची काही मूलतत्व आपण लक्षात घेतली पाहिजे. सचोटी, मेहनत, आपल्या प्रकरणाची पूर्ण तयारी, विविध कायद्यांचा अभ्यास करणं, न्यायालयाच्या निर्णयांचं नेहमी वाचन करून स्वतःला अद्ययावत ठेवणं हे देखील या प्रक्रियेचा भाग आहे.
उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालय वेगवेगळ्या प्रश्नांवर आपले निर्णय देत असतात. त्यामुळे या निर्णयांचं तुम्ही सातत्याने परिशीलन केलं पाहिजे आणि ह्या पद्धतीचे निर्णय मग आपल्याकडे आलेल्या प्रकरणात ते कशा पद्धतीने लागू होतील, कशा पद्धतीने त्याचा उपयोग करून घेता येईल, हाही प्रयत्न आपण विद्यार्थ्यांनी केला पाहिजे. आपल्या सगळ्या या न्यायदान व्यवस्थेचा मूळ उद्देश हाच आहे की आमच्या व्यवस्थेकडे जो येतो, या व्यवस्थेकडे न्यायाच्या आशेने येतो, या व्यवस्थेला एक मंदिर असं मानून येणारा आमचा हा सामान्य पक्षकार वर्ग जो आहे त्याला आपण काहीतरी देऊ शकू. तो ज्या आशेने येतो त्याची काहीतरी आपण पूर्तता करू शकू. सगळ्या प्रकरणांमध्ये तुम्ही यशस्वी व्हाल असं नाही आहे, पण तुमचे प्रयत्न तुम्ही केले पाहिजे हे माझं सांगणं आहे. आपण आपल्या पद्धतीने प्रयत्न करून त्याला न्यायालयापुढे ते प्रकरण चांगल्या पद्धतीने सादर करणं ही आपली जबाबदारी आहे. काय न्यायालयाचं हे न्यायालयावर अवलंबून आहे, पण आपण आपल्या प्रकरणाची चांगली तयारी करणे आणि आपली बाजू अधिक चांगल्या पद्धतीने न्यायालयाला पटवून देणं हे तरी आपलं किमान कर्तव्य आहे. ते सर्व आपल्या विद्यार्थी मित्रांनी, या तरुण मुलांनी, मुलींनी बजावलं पाहिजे. आणि मला या गोष्टीचाही खूप आनंद झाला की या स्पर्धकांमध्ये मुलींचं प्रमाण हे अधिक आहे आणि या मुलींनी अधिक चांगल्या पद्धतीने या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवला. विजयी स्पर्धकांमध्ये मुलींचं प्रमाण जास्त आहे. मी या सर्व आमच्या युवा स्पर्धक मुलींना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. माझ्या युवा मित्रांनाही शुभेच्छा देतो. त्यांनी या व्यवसायात उत्तम पद्धतीने नाव कमवावं आणि या व्यवस्थेत, या संपूर्ण न्यायालयीन पद्धतीमध्ये आपलं योगदान द्यावं, आपल्या कुटुंबाचं नाव मोठं करावं, आपल्या राज्याचं नाव मोठं करावं आणि पर्यायाने आपल्या देशाचं नाव त्यांनी या आपल्या अथक प्रयत्नांनी मोठं करावं, हीच माझी त्यांना हे आवाहन वजा विनंती राहील. मला आपली संधी दिली याबद्दल आपलेही आभार. धन्यवाद.